Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधीच निवडणूक लढवली नाही. त्यांचा हा वारसा राज ठाकरे यांनी आतापर्यंत तरी राखला. 2019 मध्ये मुख्यमंत्री पदाची संधी मिळाल्यामुळे उद्धव ठाकरेंनी विधान परिषदेवर आमदार होण्याची पसंती दिली, तर त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांनी विधानसभा लढवून आमदारकी मिळवली. मात्र आता बाळासाहेबांचे आणखी एक नातू राज ठाकरेंचे पुत्र अमित हेही विधानसभेच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. यामागे काय आहे मनसेची रणनीती, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री दशमी. मी कधीच निवडणूक लढवणार नाही किंवा कोणतंही पद स्वीकारणार नाही अशी प्रतिज्ञा दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती. त्यांनी ती आयुष्यभर पाळली. मात्र आपल्या पुढच्या पिढीला त्यांनी कधीच या शपथेमध्ये अडकून ठेवलं नाही. तरीही जोपर्यंत बाळासाहेब हयात होते तोपर्यंत ठाकरे घराण्यातील कुणीही निवडणूक लढवली नाही किंवा घटनात्मक पदही स्वीकारलेलं नाही. 2019 मध्ये बाळासाहेबांची ही शपथ मात्र बाजूला ठेवून त्यांचे नातू आदित्य ठाकरे यांनी वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यांच्यासाठी तेव्हा शिवसेनेचे मावळते आमदार सुनील शिंदे यांनी मतदारसंघ सोडला. आदित्य यांचा मार्ग सुकर करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मतदारसंघातील सुनील शिंदे यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे नेते सचिन अहिर यांनाही शिवसेनेत घेतलं. या दोघांचे पाठबळ मिळाल्यामुळे 2019 मध्ये आदित्य आमदार झाले. आपल्याच वडिलांच्या सरकारमध्ये त्यांना कॅबिनेट मंत्रिपदही मिळालं. त्या बदल्यात उद्धव ठाकरे यांनी सुनील शिंदे व सचिन अहिर या दोघांनाही विधान परिषदेवर आमदारकी दिली. मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनाही नियमानुसार विधिमंडळाच्या एका सभागृहाचं सदस्य व्हावं लागलं. त्यांनी मागच्या दाराचा म्हणजेच विधान परिषदेचा मार्ग स्वीकारला. म्हणजे 2019 मध्ये आदित्य व उद्धव ठाकरे हे दोघेही अनुक्रमे विधानसभा व विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आले. इथूनच ठाकरे घराण्याचा खऱ्या अर्थानं विधिमंडळ राजकारणामध्ये प्रवेश झाला. आता आदित्य ठाकरे यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे चुलत बंधू म्हणजेच राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांनीही आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. राज ठाकरे यांचा मनसे पक्ष यंदा स्वबळावर 225 जागा लढवणार आहे. त्यापैकी मुंबईतील एका मतदारसंघात लढण्याची अमित यांची इच्छा आहे. राज ठाकरे यांनीही त्याला हिरवा कंदील दाखवल्याचं सांगितलं जाते. पण उद्धव ठाकरे यांनी आपले पुत्र आदित्य यांच्यासाठी जसा सुरक्षित मतदारसंघ शोधला तसा सुरक्षित मतदारसंघ शोधण्याचं राज ठाकरेंसमोर आव्हान आहे. कारण मुंबईत मनसेचा एकही आमदार नाही. या पार्श्वभूमीवर मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची नुकतीच एक बैठक झाली. त्यात अमित यांच्यासाठी 3 मतदारसंघ सुचवण्यात आले. पहिला मतदारसंघ म्हणजे माहीम, इथे सध्या शिंदे सेनेचा सदा सरवणकर आमदार आहेत, पण शिंदेशी राज ठाकरेंचे संबंध लक्षात घेता सरवणकर हा मतदारसंघ अमित यांच्यासाठी सोडू शकतात. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीच्या उमेदवारासाठी राज ठाकरेंनी या मतदारसंघात सभा घेतली होती, तेव्हा युतीला 13,000चं मताधिक्य इथून मिळालं. तसंच मनसेचे नितीन सरदेसाईही कधी काळी या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. इथे राज ठाकरेंना मानणारा मराठी मतदार मोठ्या संख्येने, म्हणून माहीमसाठी सर्वांचा आग्रह. पण जर सदा सरवणकर उमेदवारीवर ठाम राहिले तर मात्र भांडूप पश्चिम किंवा मागाठाणे या पर्यायी मतदारसंघाचाही विचार केला जात आहे. तिथे अनुक्रमे रमेश कारेगावकर आणि प्रकाश सुर्वे हे आमदार आहेत. अमित ठाकरेंनी यापैकी कुठलाही मतदारसंघ निवडला तरी महायुती तिथे आपला उमेदवार देणार नाही, कारण त्यांना उद्धव सेनेला मुंबईत शह देण्यासाठी राज ठाकरेंची मदत हवी. मात्र जर समजा अमित यांनी माहीममधून निवडणूक लढवली तर उद्धव सेना मात्र तिथे उमेदवार देणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय. दोन्ही ठाकरे भावांमध्ये विस्तवही जात नसला तरी कुठेतरी एक भावनिक नातं त्यांनी जपलेलं आहे. यातूनच 2019 मध्ये आदित्य ठाकरेंविरोधात मनसेनं उमेदवार दिला नव्हता. या उपकाराची परतफेड उद्धव ठाकरे माहीममध्ये करणार का, याबाबत सर्वांनाच उत्सुकता आहे. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा भाग आहे, त्यामुळे उद्या अमित ठाकरे यांच्या मतदारसंघात प्रतिस्पर्धी उमेदवार द्यायचा की नाही हे त्यांच्या एकट्याच्या हातात नाहीये. उद्या उद्धव यांनी तिथे लढण्यास नकार दिला तरी काँग्रेस या जागेचा आग्रह धरू शकते. अशा वेळी उद्धव यांना आग्रहपूर्वक विरोध करता येणार नाही. तर दुसरीकडे वरळी या मतदारसंघातून आदित्य ठाकरे पुन्हा उभे राहणार असल्यानं मनसे तिथे यंदा उमेदवार देणार का याबाबतही उत्सुकता आहे. माहीममध्ये उद्धव सेनेने उमेदवार दिला नाही तर मनसे वरळीत उमेदवार देणार नाही हेही उघड आहे. पण वरळीत शिंदे सेनेच्या आदित्य ठाकरे समोर आव्हान असेलच, मग महायुतीला मदत करण्याची भूमिका मनसेला घ्यावीच लागेल. पण जर मनसेनं वरळीत आदित्य ठाकरेंची कोंडी केली तर मात्र उद्धव ठाकरे माहीम किंवा इतर मतदारसंघात अमित ठाकरे यांची कोंडी केल्याशिवाय राहणार नाही. भलेही ते स्वतः उमेदवार नाहीयेत, पण महाविकास आघाडीच्या उमेदवाराला ताकद देण्याचे काम उद्धव यांच्याकडून केलं जाऊ शकतं. या निवडणुकीमध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे असा डाव रंगतोय की दोघे भाऊ एकमेकांना बळ देऊन पुन्हा दोन्ही चुलत भावंडांना विधिमंडळात पाठवतायत, याकडे मात्र महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.